वांगीत खोकीधारकांकडून 2.75 लाख वसुली थकीत. वांगी तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेवरील गाळे व खोकीधारकांकडून तब्बल 2,83,000 रुपयांचं भाडं थकीत आहे. वांगी गावातील ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेत असलेल्या गाळे व खोकी तसेच ग्रामपंचायत इमारतीतील गाळेधारकांकडून मागील 7 ते 8 वर्षापासून भाडं जमा झालेलं नाही. या सर्व धारकांवर ग्रामपंचायतीकडून मिळून सुमारे 2,83,000 इतकी थकीत रक्कम प्रलंबित आहे. याशिवाय या गाळाधारकांचे करारही मुदत संपले असून ही ग्रामपंचायतीच्या वारंवार नोटिसांकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. ग्रामपंचायत कारवाई करूनही भाडे वसूल झालेलं नाही. आज झालेल्या वांगी ग्रामसभेत मनसेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांनी या विषयावर ठाम भूमिका घेतली. त्यांनी ग्रामसभेत सांगितलं की जर थकीत रक्कम लवकरात लवकर ग्रामपंचायतकडे जमा झाली नाही तर आम्ही हा विषय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे नेऊ. आवश्यकता भासल्यास मनसेच्या वतीनं आंदोलन उभारलं जाईल. यावेळी ग्रामसभेत उपस्थित सरपंच, ग्रामसेवक व सर्व सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.